आणि यापुढची बातमी ahmednagarच्या राजकारणामधली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते Ghanshyam Shelar यांनी आता काँग्रेसचा हात हातात घेतलाय. बीआरएसला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आहे आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. बीआरएसमध्ये जाण्यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता ते काँग्रेसमध्ये जात आहेत. त्यामुळे लोकसभेच्या तोंडावर ahmednagarमधली राजकीय समीकरणं बदलू शकतात. शिवाय महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना Ghanshyam Shelar यांच्या एंट्रीचा फायदाच होईल असा विश्वास बाळासाहेब थोरातांनी व्यक्त केला.
आज झालेला मेळावा पाहता मेळाव्यानंतर एक चार पाच कार्यकर्त्यांनी वेगळी मतं मांडली की लोकसभेची निवडणूक लढवावी अशा प्रकारची मतं मांडली, परंतु बहुतांश कार्यकर्त्यांनी, आलेल्या सत्तर टक्के कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आपण ताकदीनं केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि पक्ष प्रवेशाच्या बाबतीमध्ये माझं ज्यावेळेस सगळा जीवन प्रवास राजकीय मी मांडला त्यावेळेस स्पष्टपणानं कार्यकर्त्यांनी पहिली पसंती ही काँग्रेस पक्षाला दिली. सगळ्या कार्यकर्त्यांचा कौल घेऊन आजचा हा मी निर्णय घेतलेला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.